श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जगात जर काही मोठे सत्य असेल तर ते आपला मृत्यू आहे. माणूस कितीही हुशार, शक्तिशाली किंवा श्रीमंत असला तरी कोणीही मृत्यूपासून वाचू शकत नाही. पण जेव्हा कोणी आपल्याला सोडून जाते तेव्हा प्रश्न हा नाही की तो कुठे गेला, पण आता त्याला काय होत आहे, तो आमच्यावर लक्ष ठेवून आहे का, तो आमच्या घरी परत येईल का, त्याच्या आत्म्याला वेदना होत आहेत का किंवा शांततेत. गरुड पुराणात म्हटले आहे की मृत्यू हा केवळ शेवट नाही, तर आत्म्याच्या सर्वात रहस्यमय प्रवासाची सुरुवात आहे. हा एक असा प्रवास आहे जिथे शरीर नाही, नाव नाही, केवळ कृती आहेत आणि त्यांचे अदृश्य परिणाम म्हणजे मृत्यूच्या क्षणी शरीर सोडून जाता जाणारा आत्मा. पिंजऱ्यातून बाहेर पडणाऱ्या पक्ष्यासारखा तो आहे. पण प्रथमच पक्षी उडत नाही, कारण त्याला समजत नाही की पिंजरा तुटला आहे. तो त्याच्या शरीराकडे पाहतो. कुटुंबातील सदस्य रडताना दिसले. तो त्याच्या चितेची तयारी पाहतो, पण मला वाटत नाही की ते विनासायास आहे. गरुड पुराणात असे म्हटले आहे की मृत्यूनंतर लगेचच आत्मा गोंधळाच्या स्थितीत राहतो. त्याला वाटते की तो अजूनही जिवंत आहे. लोक त्याच्याकडे दुर्लक्ष का करत आहेत हे त्याच्या आकलनाच्या पलीकडे आहे. आणि तेव्हाच यमदूत येतात. दोन दैवी प्राणी ज्यांचे रूप सांसारिक नाही, ते काळे किंवा लाल डोळे नसतात, परंतु त्यांचे स्वरूप त्या आत्म्याच्या कृतीवर अवलंबून असते. ज्याने पवित्र जीवन जगले आहे त्याला यमदूत शांत, सुखदायक स्वरूपात प्रकट होतो. तीर्थयात्रेसाठी सोबत नेण्यात आलेल्या आणि अनाचार आणि पापांचे जीवन जगलेल्या दोन संतांप्रमाणे तोच यमदूत दोन दंडाधिकाऱ्यांसारखा भयानक आणि भीतीदायक दिसतो, ज्यांच्या हातात आग आहे आणि त्यांच्या डोळ्यात प्रश्न आहेत. मृत्यूनंतर हे यमदूत आत्म्याला लगेच यमलोकाकडे नेत नाहीत. गरुड पुराणानुसार पहिल्या चोवीस तासांसाठी यमदूत आत्म्याला ज्या ठिकाणी त्याच्या शरीराचे दहन करायचे आहे त्या ठिकाणी ठेवतो. का? कारण ही ती वेळ आहे जेव्हा आत्मा पहिल्यांदा त्याची कृत्य पाहतो. या काळात आत्म्याला त्यांचे संपूर्ण आयुष्य चित्रपटाप्रमाणे दाखवले जाते, कोणत्याही शब्दांशिवाय, कोणत्याही तर्कशास्त्राशिवाय. केवळ प्रत्येक कृतीची स्मृती त्याच्या ऊर्जेसह बाहेर येते. तुम्ही काय विसरला आहात, काय दुर्लक्षित केले आहे, ज्याला तुम्ही थोडेसे खोटे, एक वेळची चोरी किंवा फक्त एक विनोद म्हटले.
प्रत्येक क्षण, प्रत्येक कृती, प्रत्येक संकल्प आता तुमच्यासमोर उभा आहे. ती शिक्षा नाही, हा प्रकाश आहे, जिथे आत्मा स्वतःला पाहतो. अगदी तसा तो होता. आणि हे सर्व तेव्हा घडते जेव्हा शरीर अग्नीकडे सोपवले जाते. ज्योत पेटत आहे, पण आत्मा ते पाहत नाही. त्याला त्याच्या कृतींची आग दिसते. ती कोणासाठी अश्रू ढाळत आहे आणि कोणासाठी अश्रू आणत आहे हे ती पाहत आहे. गरुड पुराणात असेही म्हटले आहे की अंत्यसंस्काराच्या वेळी आत्मा त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या खूप जवळ असतो. तो तिच्या मनातले सर्व काही ऐकू शकतो. तो त्यांच्या वेदना समजू शकतो, पण काहीही करू शकत नाही. ही सर्वात मोठी वेदना आहे. आईचा आत्मा आपल्या मुलाला रडताना पाहत असतो, पण त्याला स्पर्श करता आला नाही. पत्नीचा आत्मा आपल्या पतीला त्यांचे कपडे गुंडाळताना पाहत असतो, पण ती त्याला थांबवू शकत नाही. म्हणूनच संस्कारांची वेळ, प्रार्थनेची वेळ आणि मौनाची वेळ ही आत्म्यासाठी सर्वात जड असतात. यावेळी जर कुटुंबाने शांतीचा जप केला तर आत्म्याला काही दिशा मिळते. तिला माहिती आहे की आता तिचा पुढचा थांबा येत आहे. आणि मग जेव्हा चितेची आग पेटू लागते आणि रात्र पडते तेव्हा यमदूत हळुवारपणे आत्म्याला आता येण्यास सांगतो. तुम्हाला तुमच्या कृतींचा मार्ग दाखवावा लागेल. आणि आत्मा ते घर शेवटच्या वेळी पाहतो जिथे त्यांचा जन्म झाला. तिथे हास्य होते, भांडणे होती, मोह होता. घर आता फक्त एक आठवण आहे. आणि येथूनच आत्म्याला एकतीस दिवसांचा गूढ प्रवास सुरू होतो. यमदूत आत्म्याला सूक्ष्म मार्गावर घेऊन जातो, जिथे शरीर नसते, केवळ कंपन, वारंवारता आणि कृतींचा गंध आहे. परंतु गरुड पुराणात असे म्हटले आहे की आत्मा थेट यमलोकाकडे नेला जात नाही. पहिले तेरा दिवस आत्मा पृथ्वीच्या आसपास राहतो. ती तिच्या स्वतःच्या घरात, तिच्या स्वतःच्या लोकांमध्ये अदृश्यपणे अस्तित्वात आहे. तिच्या जाण्याने कोण तुटले आहे आणि कोण शोचे अश्रू ढाळत आहे हे ती पाहते. तिच्यावर कोण खरोखर प्रेम करत होते आणि तिच्या जाण्याची वाट कोण पाहत होते ते तिला माहीत आहे. हे तेरा दिवस पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध या प्रक्रियेद्वारे शुद्ध केले जातात. गरुड पुराणात म्हटले आहे की या तेरा दिवसात जर घरातील लोक खऱ्या मनाने आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करतात तर आत्म्याला मार्गदर्शन मिळते. पण जर घरात कलह, अविश्वास किंवा दुर्लक्ष असेल तर आत्मा गोंधळून जातो. ती पुन्हा पुन्हा तिच्या अंथरुणावर, तिच्या कपड्यांकडे, ज्या चित्रात ती एकदा हसली होती त्या चित्राकडे परत येते.
गरुड पुराणात म्हटले आहे की मृत्यूनंतर आत्मा तीन मार्गांपैकी एका मार्गावर पाठवला जातो. हे त्याच्या आयुष्यात केलेल्या कृतींनुसार निश्चित केले जाते. या मार्गांना म्हणतात: पहिला पुरातन मार्ग. धार्मिक, तपस्वी आणि सत्यनिष्ठ आत्म्यांसाठी हा मार्ग खुला होतो. याला स्वर्गीय मार्ग किंवा देवयान मार्ग असेही म्हणतात. या मार्गाने आत्मा वरच्या जगात जातो, जिथे आनंद, शांती आणि देवत्व आहे. दुसरा धुराचा मार्ग. हा तो मार्ग आहे जिथे आत्मा पित्याकडे जातो. कोणताही सद्गुण खूप जास्त नसतो किंवा पाप खूप जड नसते. अशा जीवांना हे मध्यवर्ती स्थान मिळते. येथेच आत्मा विसावा घेतो, पुढच्या प्रवासाची किंवा पुनर्जन्माची वाट पाहत आहे. तिसरे मूळ म्हणजे विनाशाचा मार्ग. हा तो मार्ग आहे जो पापी आत्म्यांसाठी तयार केला जातो. याला नरकाचा मार्ग म्हणतात. येथे आत्म्याला त्याच्या कृतींनुसार कठोर शिक्षा भोगावी लागते. पण या तीन मार्गापूर्वी एक धोकादायक टप्पा येतो. कोणताही आत्मा त्यातून जाण्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. जन्मापूर्वी एक क्षण येतो जेव्हा तिला सर्व काही आठवते. त्याच्या जुन्या आयुष्यातील शेवटचा श्वास, त्याच्या मृत्यूची वेदना, त्याने केलेली चांगली आणि वाईट कृत्ये, त्याच्या प्रियजनांचे चेहरे, जे काही त्याच्या चेतनेत चमकते आणि मग तो आत्मा देवाला वचन देतो. गरुड पुराणानुसार जन जन्मावेळी आत्मा भगवंताला म्हणतो, प्रभू, यावेळी मी तुला विसरणार नाही, यावेळी मी खचून जाणार नाही. मी सत्य ओळखेल आणि माझ्या जीवनाचा उद्देश पूर्ण करेन. पण त्या आत्म्याचा जन्म होताच त्याच्या पहिल्या श्वासासह, त्याच्या पहिल्या किंचाळीसह मायाची आवरण त्यावर पडते. त्याला दुधाची गरज आहे. मग खेळ, मग खेळणी, मग अहंकार आणि हळूहळू त्याने प्रभूला दिलेले वचन विसरून जाणे. हे विस्मरण हा जगातील सर्वात मोठा सापळा असल्याचे गरुड पुराणात म्हटले आहे. जन्म म्हणजे केवळ शरीर घेणे नव्हे, तर आत्म्याच्या पुनर्परीक्षणाची सुरुवात आहे. जो आत्मा या वेळेचे स्मरण करतो तो आपला आंतरिक शब्द, जो आई वडील, समाज आणि लोभ यांच्यामध्येही त्याच्या वास्तविक कार्याला मान्यता देतो, तोच आत्मा या जन्मात मोक्षाकडे वाटचाल करतो. पण जो आत्मा पुन्हा त्यात मोहात, आनंदात आणि भ्रमात बुडून जातो, त्याला पुन्हा मृत्यू आणि पुनर्जन्माचे चक्र भोगावे लागते.
गरुड़ पुराणात वारंवार असा इशारा देण्यात आला आहे की जर एकदा मनुष्याचा जन्म झाला तर आत्मा चेतनेत जागे होत नाही, तर मनुष्य पुढच्या वेळी त्याला प्राणी, पक्षी किंवा कीटकांच्या रूपात पुन्हा सुरुवात करावी लागेल. म्हणूनच असे म्हटले जाते की मानवी जन्म दुर्मिळ आहे. हे केवळ त्या आत्म्यांसाठी उपलब्ध आहे ज्यांनी असंख्य योनीमधून भटकून कधी तपश्चर्या, कधी वेदना आणि कधी तिरस्कार सहन केला आहे. परंतु गरुड़ पुराण असेही म्हणते की केवळ जन्म घेणे पुरेसे नाही, आता आत्म्याला त्याच्या कृतींचे फळ भोगावे लागते. पूर्वीच्या आयुष्यात त्यांनी पेरलेले फळ आता या आयुष्यात उगवते. शास्त्रात हेच सांगितले आहे. कर्म हे कृतींचे फळ आहे जे कोणीही टाळू शकत नाही. साधनाद्वारे नाही, उपवासाद्वारे नाही, तीर्थयात्रेद्वारे नाही. जन्माच्या वेळी मूल अपंग का होते? का गरीब लोक, मुलं अनाथ का असते? आणि जन्मानंतर लगेच राजयोग का प्राप्त होतो? त्याला संपत्ती, सन्मान, सौंदर्य आणि बुद्धी का लाभली आहे? गरुड़ पुराणात असे म्हटले आहे की हे सर्व योगायोग नसून संस्कार आहेत. जो आत्मा आधीच्या जन्मात तपश्चर्या, दान आणि सेवेत लीन झाला आहे तो या जन्मात सौंदर्य, प्रतिभा आणि जन्मजात भक्ती घेऊन जन्माला येतो. आणि ज्याने मागील जन्मात फसवणूक, द्वेष, अभिमान किंवा जुलूम केला आहे तो या जन्मात काही प्रकारचे दुःख आणतो. पण दुःख भोगणे ही शिक्षा नाही, ती एक संधी आहे. कारण देव कोणाचाही द्वेष करत नाही आणि तो कोणालाही शिक्षा देत नाही. ज्या परिस्थितीत आत्म्याने काहीतरी अपूर्ण सोडले होते तीच परिस्थिती ते आत्म्याला परत देतात. गरुड़ पुराणात असे वर्णन केले आहे की अनेक वेळा ज्या आत्म्याने आधीच्या जन्मात इतरांचे अन्न हिरावून घेतले आहे त्याचा पुढचा जन्म भुकेल्या घरात होतो. ज्याने स्त्रीचा अपमान केला आहे त्याला पुढच्या वेळी स्त्रीसारखीच वेदना जाणवते. आणि ज्याने एखाद्या अपंग व्यक्तीची खिल्ली उडवली आहे तो पुढच्या वेळी त्याच परिस्थितीत जन्माला येतो, त्या दुःखाची खोली समजून घेण्यासाठी. म्हणूनच शास्त्र म्हणते की ज्याला तुम्ही दुर्दैव म्हणता ते आत्म्याचे शिक्षण आहे. परंतु असे काही आत्मे आहेत जे आधीच्या जन्मात अपूर्ण राहिले होते, परंतु त्यांनी इतका खरा संकल्प केला होता की त्यांचा सध्याचा जन्म एका विशेष कार्यासाठी आहे. अशा मुलांना बालपणापासून वेगळे वाटते. ते देखील गर्दीत गप्प आहेत. एखाद्याला प्रार्थनेत लगेच थकवा येतो किंवा अचानक एखादा मंत्र ऐकू येतो आणि त्याचे डोळे भरतात.
गरुड पुराणानुसार ही लक्षणे त्या आत्म्यांची आहेत जे आधीच्या आयुष्यात साधनाच्या दारावर आले आणि त्यांनी आपले जीवन संपवले. त्यांना हा जन्म आध्यात्मिक पुनर्जन्म म्हणून प्राप्त झाला आहे. पण जगाला हे समजत नाही. ते खेळण्यांच्या मोहात पडतात, पटींनी बांधले जातात आणि हळूहळू ते त्यांच्या सं- स्वतःचा संकल्प विसरतात. म्हणूनच कधीकधी अशा मुलांना आयुष्याच्या सुरुवातीला दुखापत होते, ज्यामुळे ते पुन्हा आतल्या दिशेने प्रवास सुरू करतात. गरुड पुराणात असे म्हटले आहे की जेव्हा आत्मा त्याच्या खऱ्या कर्मापासून विचलित होऊ लागतो तेव्हा त्याला मार्गदर्शन करण्यासाठी प्रार्थना वेदना पाठवते आणि ज्या आत्म्याला वेदना समजते तो आत्मा त्याच आत्म्याला जागृत करतो. परंतु दुर्दैवाने बहुतेक आत्मा त्या वेदनेपासून दूर पळतात आणि ते तक्रार करू लागतात. मी जे केले ते असे होते की मला हे जीवन मिळाले. परंतु जर त्यांना फक्त हे माहीत असते की प्रत्येक वेदना, प्रत्येक आनंद, प्रत्येक क्षण ही एकाच आत्म्याची निवड होती, तर कदाचित ते देवाशी लढणे थांबवतील आणि त्याला समजून घेऊ लागतील. म्हणूनच गरुड पुराणात असे म्हटले आहे की जेव्हा आत्म्याचा जन्म होतो तेव्हा त्याची पहिली कृती स्मरण असते. जर ती देवाचे स्मरण करत राहिली तर साधक तिची परीक्षा घेत नाही, तर मार्ग बनतो. पण जसजसा आत्मा जीवनाच्या जाळ्यात अडकतो तसतशी ती कृषत्र कर्म नावाची कर्मांची एक नवीन मालिका तयार करते. सध्याच्या जीवनात केलेली कर्मेच भविष्याची फळे बनतात आणि या चक्रात आत्मा पुन्हा गुंतलेला असतो. जोपर्यंत तिला हे समजत नाही की ती केवळ एक शरीर नाही तर चेतनेची एक ठिणगी आहे जी जन्म घेत नाही किंवा मरत नाही, तोपर्यंत तिची सुटका होऊ शकत नाही. पण आत्मा या चक्रातून मुक्त होऊ शकतो का? माणूस खरोखरच मरू शकतो का? गरुड पुराणातील उत्तर होय असे आहे. पण हा मार्ग सोपा नाही. मोक्ष हा शब्द जितका सोपा वाटेल तितका त्याचा प्रवास अधिक कठीण आणि सूक्ष्म असतो. गरुड पुराणात असे म्हटले आहे की मोक्ष म्हणजे केवळ मृत्यूच्या चक्रातून बाहेर येणे नव्हे, तर आत्म्याचे अंतिम सत्यात विलीन होणे होय. ही अशी स्थिती आहे जिथे आत्मा पुनर्जन्म मागत नाही किंवा मृत्यूला घाबरत नाही. ती माझ्या आणि माझ्या बंधनातून मुक्त आहे. ज्या आत्म्याने आपली सर्व कर्मे पूर्ण केली आहेत आणि त्या ज्याच्या मनात द्वेष किंवा लोभ नाही, तो आत्मा तारणास पात्र आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.